बाळ वजनानं कमी असेल तर मेंदूचा विकास होत नाही.
अजिबातच तसं नाही आहे.
एकत्र कुटुंब किंवा आजी आजोबा असतील तरच बाळाचा जास्त विकास होतो असंही म्हटलं जातं.
अजिबात नाही, चूक.
की ब्रेस्ट फीड पहिले 6 महिने कंपल्सरी तुम्ही तेच देणं उत्तम सर्वोत्तम. तर हे कधीपर्यंत दिलं पाहिजे बाळाला?
बाळाला जर पुरेसा आहार मिळत असेल तर 1 ते 1.5 वर्षानंतर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग हळूहळू कमी करू शकतात. 1 वर्षापर्यंत ॲनिमल मिल्क किंवा गाई म्हशीचं दूध पण देऊ नये.
डेव्हलपमेंटचे जे पहिल्या वर्षातले माइलस्टोन असतात त्याकडे आईबाबांनी कसं लक्ष ठेवायचं?
6 महिने ते 1 वर्षामध्ये सर्वात जास्त डायरियाचे केसेस होतात.
बाळाला डायपर 24 तास घातलं तरी काहीच होत नाही आणि त्याच्या स्किनला त्रासही होत नाही असं म्हणतात.
चूक.
आपल्यासोबत आहेत Dr. Mahesh Sulakshane sir. Doctor, 6 महिन्यानंतर बाळाला सॉलिड फूड किंवा तुम्ही बाहेरचं जेवण दिलं पाहिजे असं म्हणतात, तर तो प्रवास कसा असला पाहिजे त्या बाळाला आहार देण्याचा?
पहिल्या 6 महिन्यापर्यंत आईचंच दूध आपण सगळ्या बाळांना द्यायला सांगतो, कारण त्याच्यामध्ये जे काही प्रथिनं असतात, जे काही कार्बोहायड्रेट्स असतात, विटामिन, मिनरल्स किंवा इम्युनिटी वाढवण्यासाठी जे काही सत्व असतात ते बाळाला पहिल्या 6 महिन्यापर्यंत पुरेसे असतात.
हं.
बाळ 6 महिन्याचं झालं की बाळाची वाढ ही खूप जास्त वेगाने व्हायला लागते आणि बाळाला मिळणारं कॅल्शियम, प्रोटीन, विटामिन हे त्या दुधामध्ये पुरेसं नसतं.
हं.
त्यामुळे बाळाला वरचे पदार्थ चालू करायला लागतात.
हं.
वरचे पदार्थ चालू करायचे म्हणजे याला कॉम्प्लिमेंटरी फिडिंग म्हणतात. कॉम्प्लिमेंटरी फिडिंग म्हणजे हे this is going to complement breast feeding.
Okay.
Breast feeding बंद करायचं नाही, ब्रेस्ट फिडिंग चालू ठेवायचं आणि त्याच्याबरोबर हे वेगवेगळे पदार्थ चालू करायचे.
हं.
त्याच्यामध्ये घरामध्ये जे बनवलेले पदार्थ तेच आम्ही सुरुवातीला द्यायला सांगतो. आणि बाळ सुरुवातीच्या 6 महिन्यामध्ये फक्त दूधच पित असतं, त्यामुळे बाळाला फक्त स्वॅलोईंग येत असतं. बाळाला अजून च्युईंग किंवा फूड प्रोसेसिंग जमत नसतं.
हं, हं.
त्यामुळे सुरुवातीच्या काही काळामध्ये आम्ही त्यांना लिक्विड डाएटच द्यायला सांगतो.
हं.
उदाहरणार्थ पाणी, उकळून गार केलेलं स्वच्छ पाणी, भाताची पेज, मुगडाळची पेज, भाज्यांचं सूप, असे जे पचायला सोपे आणि लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही जे देऊ शकतात ते आम्ही सुरुवातीच्या काळात द्यायला सांगतो.
हं.
तेही चालू करताना एका वेळेस एकच नवीन पदार्थ चालू करायचा.
हं, हं.
चालू केलेला पदार्थ कमी क्वांटिटीपासून जास्त क्वांटिटीपर्यंत हळूहळू वाढवत जायचा.
हं.
सुरुवातीला तो पदार्थ लिक्विड, नंतर सेमी सॉलिड आणि सॉलिड या 3 स्टेजमध्ये वाढवत जायचा.
ओके.
तो पदार्थ, एक पदार्थ बाळाने व्यवस्थित घेतला <clears throat> की मग दुसरा पदार्थ ॲड करायचा, दुसरा घेतला की मग तिसरा ॲड करायचा.
हं.
असं हळूहळू जर तुम्ही त्या बाळाला आहार देत गेला तर बाळाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
ब्रेस्ट फीडिंगबद्दल आपण आता बोललात की ब्रेस्ट फीड पहिले 6 महिने कंपल्सरी तुम्ही तेच देणं उत्तम सर्वोत्तम. तर हे कधीपर्यंत दिलं पाहिजे बाळाला?
सो बाळाला जर पुरेसा आहार मिळत असेल तर 1 ते 1.5 वर्षानंतर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग हळूहळू कमी करू शकतात.
हं.
जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंत ब्रेस्ट फिडिंग देऊ शकतात. पहिले 6 महिने कंपल्सरी, 6 महिने ते 1 वर्ष हवं, पण कॉम्प्लिमेंटरी फिडिंग बरोबर हवं.
हं.
1 ते 1.5 वर्षामध्ये बाळाला आईची गरज असते झोपण्यासाठी किंवा दिवसभरामध्ये केअर घेण्यासाठी किंवा बाळाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने डिमांड्स कमी करण्यासाठी बाळाला ते ब्रेस्ट फिडिंग द्यायला लागतं. 1.5 ते 2 वर्षामध्ये हळूहळू हे कमी करता येऊ शकतं आणि तुम्ही 2 वर्षानंतर ते ब्रेस्ट फिडिंग बंद करू शकता.
ब्रेस्ट फीडिंग नंतर आपण जेव्हा solid food, semi solid food देतो तेव्हा त्यात मीठ आणि साखर देऊ नये.
येस.
तर त्याचा काय परिणाम होतो?
आपण सुरुवातीला बघितलं की <clears throat> पहिल्या 6 महिन्यामध्ये आपण पाणी बिलकुल देत नाही, कारण बाळाच्या किडन्या अजून मॅच्युअर झालेल्या नसतात. 6 महिन्यापर्यंत सॉल्ट, शुगर, वॉटर हे आपण देतच नाही. 6 महिने ते 1 वर्षापर्यंत <clears throat> बाळाला जर तुम्ही मीठ किंवा साखर इंट्रोड्यूस केली तर बाळांच्या ज्या चवी असतात त्या डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली असते आणि एखादा पदार्थ त्यांना, उदाहरणार्थ एखादा खारट पदार्थ त्यांना आवडला तर बाळ साखरेच्या पदार्थांवर किंवा इतर दुसऱ्या चवीच्या पदार्थांवर जाण्यासाठी त्रास देतं. फूड सिलेक्शन्स खूप जास्त होतात. 6 महिने ते 1 वर्षापर्यंत तुम्ही जर साखर किंवा मिठाचे पदार्थ चालू केले तर बाळाला फूड सिलेक्शन्स किंवा काही स्पेसिफिक पदार्थच खाण्याची सवय लागू नये म्हणून 6 महिने ते 1 वर्षापर्यंत आपण मीठ किंवा साखर देत नाही. 1 वर्षानंतर फॅमिली ट्रॅडिशननुसार तुम्ही घरामध्ये ज्या पद्धतीने सॉल्ट किंवा शुगर खातात त्या पद्धतीने तुम्ही बाळाला हळूहळू चालू करू शकता.
आणि बाळाला दूध म्हणजे अनेकदा बाळाला दूधही दिलं जातं, ते लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर गाई म्हशीचं दूध असतं ते सुरू करतात आणि मग ते तुमचा सल्ला आहे की ते चमचा वाटीने द्या, पण 6 महिन्यानंतर बाळाची गरज बघता असं केलं जातं की बाळाला बाटलीतून दूध दिलं जातं. मग प्रश्न पडतो की ती बाटली सोडवायची कशी?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता 1 वर्षापर्यंत ॲनिमल मिल्क किंवा गाई म्हशीचं दूध पण देऊ नये, कारण ॲनिमल मिल्कमध्ये काही असे ॲलर्जिक प्रोटीन असतात जे बाळाला ॲलर्जी भविष्यामध्ये घडवून आणणार असतात आणि ही सुरुवात असते जेव्हा तुम्ही इंट्रोड्यूस करतात तेव्हा त्या बाळाला त्या ॲलर्जीची सुरुवात होते आणि भविष्यामध्ये त्याचं ॲलर्जी प्रेझेंटेशन होतं.
ओके.
म्हणून 1 वर्षापर्यंत कुठल्याही ॲनिमल मिल्कचं इंट्रोडक्शन बाळाला करू नये.
ओके.
आईचं दूध पुरत नसेल तर तुम्ही कॉम्प्लिमेंटरी फिडिंग बरोबर फॉर्म्युला मिल्क देऊ शकतात, कारण फॉर्म्युला मिल्क हे एका विशिष्ट सोर्सपासून आलेलं असतं, त्यामुळे बाळाला त्याची ॲलर्जी होत नाही. ॲनिमल मिल्क हे वेगवेगळ्या ॲनिमलकडून आलेलं असतं, एकाच गाईचं दूध तुम्हाला रोज मिळत नाही, त्यामुळे कदाचित <clears throat> वेगवेगळ्या गायांकडनं आलेलं दूध हे बाळाला ॲलर्जी प्रोड्यूस करू शकतं. म्हणून 1 वर्षापर्यंत ॲनिमल मिल्क पण देऊ नये. दूध द्यायचंच असेल, फॉर्म्युला मिल्क द्यायचंच असेल तर वाटी चमच्याने देण्यात जास्त सोयीस्कर आहे, कारण वाटी चमच्याची स्वच्छता तुम्ही ठेवू शकता. बॉटलचं क्लिननेस अँड हायजीन मेंटेन करणं फार अवघड असतं. बॉटलमुळे, फिडिंग बॉटल्समुळे इन्फेक्शन खूप जास्त प्रमाणात होतात. 6 महिने ते 1 वर्षामध्ये सर्वात जास्त डायरियाचे केसेस होतात.
त्यामुळे बॉटलमुळे डायरिया होणारे केसेस भरपूर जास्त असतात. त्यामुळे बॉटल देऊ नये. आणि समजा बॉटल वापरावीच लागली काही कारणास्तव तर ती स्टरिलाइज करणं फार महत्त्वाचं असतं. एकदा सकाळी बाटली उकळून घेतली आणि ती दिवसभर वापरली चालत नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला ती बॉटल स्टरिलाइज करावीच लागते. त्याच्यापेक्षा वाटी चमच्याने दूध दिलेलं कधीही परवडतं. तुम्ही म्हटलात की बाळाची भूक वाढलेली असते आणि बाळ खूप झपाट्याने दूध पितं आणि अशा वेळेस तुम्हाला बॉटलने दिलेलं सोयीस्कर पडतं. पण हा सोयीस्करपणा हा फॅमिलीसाठी असतो, बाळासाठी नसतो.
बाळासाठी.
कारण बाळाला कळत नाही की आपल्यासाठी नक्की चांगलं काय आणि वाईट काय. जर तुम्ही त्याच ठिकाणी बाळाला थोडंसं कळ सोसून जर बाळाला सॉलिड फूड खाण्याची सवय लावली तर ते जास्त बाळाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. बाटलीने दूध देणं कधीही धोकादायक असू शकतं.
याला जोडूनच एक वेगळा प्रश्न की जसं आपण ब्रेस्ट फिडिंग आईने केलं पाहिजे आणि मग पुढे ते कॉम्प्लिमेंटरी फूड म्हणून एका वर्षापर्यंत ब्रेस्ट फिडिंग सुरू असलं पाहिजे आणि मग आपण बाळाच्या आहारात नवीन पदार्थांचा समावेश करतो.
बदल घडतो.
पण यात काय होतं, आता वर्किंग मॉम्स आहेत, वर्किंग मॉम्सला 6 महिन्यांची रजा असते, 6 महिन्यांनंतर त्यांना ऑफिस जॉईन करायचं असतं. मग अशा वेळेस एकतर काही ठिकाणी जर तुम्हाला फॅमिली सपोर्ट असेल तर फॅमिली असते बाळ सांभाळायला, पण अशा काही वेळेस तुम्हाला बाळाला डे केअरमध्ये ठेवावं लागतं. मग अशा वेळेस त्या पालकांमध्ये कधीतरी गिल्ट येतो, मग अशा पालकांनी काय करावं?
आता शहरीकरणामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डे केअर आलेत आणि बाळाला तुम्हाला वर्किंग पॅरेंट्स असल्यामुळे बाळाला तुम्हाला डे केअरला ठेवायला लागतं. आणि आम्ही सांगतो की 6 महिने ते 1 वर्षापर्यंत आईला दूध पण द्यायलाच हवं. आणि बऱ्याचशा आया रात्री दूध देतात, पण ऑफिसला जायच्या आधी दूध देतात, आल्यानंतर दूध देतात, आईचं ब्रेस्ट मिल्क देतात, कारण त्यांना त्याचं महत्त्व पटलेलं आहे. काही काही आयांना ते सुद्धा शक्य नसतं. तर मग आता एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क म्हणून एक कॉन्सेप्ट आहे की आईचं दूध काढून ठेवायचं, बॉटलमध्ये काढून ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा रेफ्रिजरेटरमध्ये किंवा फ्रीझरमध्ये पण ठेवू शकतात. जर आईचं दूध काढून तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं, डोअरमध्ये, ज्याच्यात 2 to 8 degree सेल्सिअसपर्यंत तुम्ही तापमान मेंटेन करू शकतात, असं दूध तुम्ही 6 ते 8 तास फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आणि बाळाला द्यायच्या वेळेस ते कोमट पाण्यात थोडी ती बॉटल ठेवून थोडंसं लूक वॉर्म करून, म्हणजे पाण्यामध्ये ठेवून बाळाला ते दूध उकळता येत नाही, ते तुम्ही बाळाला दूध पाजू शकतात. आणि जर खूप जास्त वेळ ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकतात. साधारण 3 महिने तुम्ही ते फ्रीझरमध्ये ठेवलेले दूध पुन्हा वापरू शकतात, थॉ करून किंवा थोडंसं कोमट पाण्यामध्ये ठेवून ते दूध तुम्ही पुन्हा वापरू शकतात.
ओके.
जर बाळ डे केअरमध्ये असेल तर अशा बाळांना तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी फिडिंग, फॉर्म्युला मिल्क किंवा एक्सप्रेस ब्रेस्ट मिल्क जे तुम्ही डे केअरमध्ये ऑलरेडी प्रोव्हाइड केले ते वापरता येऊ शकतं.
आणि आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की असं म्हणतात माझा नातू राहतच नाही, त्याची आई त्याला लागते, मग अशा मुलांना सोशल कसं करायचं?
बाळाला आई लागते हे साहजिकच आहे.
हं.
त्याच्यापेक्षा जास्त आईला बाळ लागत असतं.
हं.
त्यामुळे मातृत्व भावना इतकी स्ट्रॉंग असते की आईला असं वाटतं की माझं बाळ माझ्याशिवाय जगूच शकणार नाही.
हं.
त्यामुळे हे जे बॉन्डिंग तयार होतं त्याच्यामध्ये इमोशन्स खूप जास्त इन्व्हॉल्ड असतात. आणि अशा वेळेस जर आपण सांगायला गेलो की नाही, तुम्ही बाळाला इंडिपेंडंट करा, बाळाला वेगळ्या रूममध्ये झोपवा, वेगळ्या बेडरूममध्ये झोपवा, आईच्या दुधाव्यतिरिक्त दुसरं काहीतरी खायला द्या आणि पुन्हा पुन्हा आई आई करत असेल तर त्याला दुसरं कोणाला खेळायला लावा, हे जे आम्ही त्यांना <clears throat> सांगतो ते त्यांना बऱ्याच वेळा पटत नाही.
हं.
<clears throat> पण याचा मागचं मुख्य कारण म्हणजे बाळाला तर आपण स्ट्रॉंग करतो, पण सेम आईला पण स्ट्रॉंग करायला लागतं.
हं.
आणि आई जर स्ट्रॉंग असेल तर ह्या गोष्टी फार शक्य आहेत. आणि आईला तुम्ही सांगितलं की तुमचं बाळ हे बाकीच्या लोकांबरोबर पण तेवढं सेफ आहे आणि त्यांना पटवून दिलं की त्याला मिळालेलं वातावरण हे पुरेसं पोषक आहे, तर आईसुद्धा त्याच्यामध्ये धजावते आणि हे आपोआप बाळ इंडिपेंडंट होतं आणि त्याच्यामध्ये आईचा आणि बाळाचा दोघांचा फायदा आहे.
ओके.
त्यामुळे हे this is more of emotional bonding which is develop between baby and mother. So आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो की बाळाला थोडं इंडिपेंडंट करणं, स्वातंत्र्य देणं पण तितकंच गरजेचं असतं.
अनेकदा असं होतं की इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण बाहेर जाणं टाळतो किंवा लोकांमध्ये बाळाला नेणं टाळतो. आपण जर काही मी आता फॉरेन कंट्रीजमधले व्हिडिओ बघितले की ते मुलांना स्विमिंगला नेतात, मुलांना दररोज गार्डनमध्ये फिरवतात वगैरे. पण आपल्या इकडे थोडंसं ते आजी आजोबा असो किंवा काही, ते टेरेसवर नेतील, पण ते गार्डनमध्ये न्यायचं म्हटलं की थोडेसे असे अलर्ट असतात आणि त्यांना असं वाटतं नको मुलाला पटकन इन्फेक्शन होईल, नातेवाईकांमध्ये नेलं तर कुणी आजारी असेल तर त्याचं परत बाळाला इन्फेक्शन होईल. तर नेमकं काय करावं?
जसं जसं वैज्ञानिक जगात प्रगती होत आहे, आपल्याला नवीन नवीन आजार कळायला लागलेले आहेत आणि त्यावरचा उपाय कळायला लागलाय, प्रिव्हेन्शन कळायला लागलंय.
हं.
त्यामुळे तुमचं बाळ जर फुल्ली वॅक्सिनेटेड असेल तर मेजर आजार जे जीवघेणे असू शकतात याच्यापासून तुमच्या बाळाचं संरक्षण होऊ शकतं.
हं. हं.
त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पब्लिक प्लेसेस किंवा सार्वजनिक जागांमध्ये गेलात किंवा स्विमिंगसाठी गेलात, गार्डनमध्ये गेलात तरी थोड्याफार प्रमाणात इन्फेक्शन झालेलं हे गरजेचं पण असतं.
हं.
बाळाला त्याच्याने त्याची प्रतिकारशक्ती वाढणारच असते.
ओके.
तुम्ही जर बाळाला खूपच आयसोलेटेड ठेवलं तर बाळाला एकलकोंडेपणा येतो, त्याचे सोशल कम्युनिकेशन स्किल्स कमी होतात आणि बाळाला त्याची प्रतिकारशक्ती वाढवण्याचा वावच मिळत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे थोड्याफार प्रमाणात बाळाने बाहेर जाणं किंवा लोकांमध्ये बाकीच्या मुलांबरोबर मिक्स होणं किंवा गार्डनमध्ये जाणं, खेळायला बाहेर जाणं किंवा स्विमिंगसाठी जाणं हे पण गरजेचं आहे. त्याच्यात दुसरा मुद्दा असा की तुम्ही ज्या सार्वजनिक स्विमिंग पूलमध्ये जाणार आहात त्याची स्वच्छता किती, त्याच्या पाण्याचं क्लोराईडची मात्रा किती, ते इन्फेक्शन कंट्रोल त्यांनी केलं आहे की नाही, बाळाचं वॅक्सिनेशन पूर्ण झालं आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तुम्ही ह्या बाळाला स्विमिंगसाठी एनरोल करू शकतात आणि 1 वर्षानंतर अगदी पॉसिबल आहे अंडर ऑब्झर्वेशन.
हं. ओके.
प्रॉपर तुम्हाला तिथे कोणी ना कोणी सतत पाहिजे बाळाबरोबर, तर तुम्ही करू शकता जर बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घेतली.
तर
हायजीन, इन्फेक्शन, वॅक्सिनेशन आणि ऑब्झर्वेशन या 4 गोष्टींची काळजी घेतली तर बाळ गार्डनमध्ये काय स्विमिंग पूलमध्ये पण जाऊ शकतं.
ओके. हल्ली शहरीकरणामुळे आम्ही 2 आणि आमचे 2 असं आहे किंवा आमचा 1. तर बाळाचा विकास होण्यासाठी एकत्र कुटुंब पद्धती किंवा आजी-आजोबांच्या सोबत असणं हे किती महत्त्वाचं आहे आणि एकत्र कुटुंब किंवा आजी-आजोबा असतील तरच बाळाचा जास्त विकास होतो असंही म्हटलं जातं. तर याकडे कसं बघायचं?
तुम्ही म्हटल्याप्रमाणे शहरीकरणामुळे बऱ्याच वेळा आई वडील हे त्यांच्या गावातून शहरामध्ये आलेले असतात कामासाठी.
हं.
दोघांनाही काम करायला लागतं.
हं.
बाळ हे एकटं घरी असतं किंवा एखादा भाऊ किंवा बहीण असू शकतं. त्यामध्ये त्यांचं सोशलायझेशन फार कमी होतं आणि त्यांचे जे सोशल स्किल असतात ते अंडर डेव्हलप राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचं स्टिम्युलस किंवा त्याला आपण जेव्हा व्यवहार ज्ञान म्हणतो ते समजायला पाहिजे असतं.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी त्यांना एक्सपोजर किंवा त्या पद्धतीने त्यांना वाव मिळाला पाहिजे. म्हणून त्यांना ॲटलिस्ट शेजारी पाजारी किंवा बाकीची मुलं, डे केअर, शाळा, टीचर्स हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचा रोल ते निभावू शकतात.
हं.
आजी आजोबा असतील, मामा मामी, काका काकू, मावशी असतील तर हे तर फारच उत्तम आहे, कारण ते आपल्या घरातले पार्ट असतात आणि त्याला आपल्या घरातली सगळी जाणीव असते, आपल्या कल्चरची जाणीव असते, आपण कसल्या पद्धतीने बोलतो, कुठल्या पद्धतीने एकमेकांशी संवाद साधतो, ह्या गोष्टी माहिती असतात.
हं.
त्यामुळे त्या गोष्टी लवकर आत्मसात केल्या जातात त्या लहान मुलांकडून.
ओके.
त्यामुळे घरामध्ये जर जवळचे नातेवाईक असतील, आजी आजोबा असतील जे तुम्हाला अगदी भरपूर साऱ्या गोष्टी शिकवू शकतात, तर त्या मुलांची वाढ ही अगदीच चांगल्या पद्धतीने होऊ शकते. त्यामुळे yes, nuclear family has some drawback, काही त्याच्यात त्रुटी आहेत, पण न्यूक्लिअर फॅमिलीमुळे तुमचं बाळ नेहमी मागेच पडेल असंही नाही.
हं.
तुम्ही अपॉर्च्युनिटीज क्रिएट करू शकता तुमच्या बाळाला सामाजिक ज्ञान मिळवण्यासाठी किंवा व्यवहार शिकवण्यासाठी.
हं.
आजी आजोबा असतील तर त्या गोष्टी फार सोप्या जातात.
मुलाचे डेव्हलपमेंटबद्दल आपण बोलतोय, तर डेव्हलपमेंटचे जे पहिल्या वर्षातले माइलस्टोन असतात त्याकडे आई-बाबांनी कसं लक्ष ठेवायचं आणि कधी अशी वेळ येते की जेव्हा मग तुम्ही डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे? कारण अनेकदा असं होतं की मुलाचं वजन कमी आहे, पण मग डॉक्टर सांगतात नाही पण तुमचं बाळ हेल्दी आहे, पण आपल्याला कळत नाही की डॉक्टर हे कुठल्या पद्धतीने काय निकष लावून बघतात, तर त्यावर काय सांगाल?
सो आता तुम्ही दोन मुद्दे ह्यावेळेस मला सांगितले, एक तर सांगितलं बाळाचा ग्रोथचा आणि दुसरा डेव्हलपमेंटचा.
हं.
पहिला मुद्दा तुम्ही सांगितला डेव्हलपमेंटचा, की बाळाची डेव्हलपमेंट कशी ट्रॅक करायची.
हं.
बाळ जन्माला आलं, मी तुम्हाला म्हटलं की बाळ फक्त एक शरीर जन्माला आलेलं असतं, बाळाच्या मेंदूची आणि बाकीच्या अवयवांची वाढ ही होत असते. त्यामुळे काही विशिष्ट टाइम फ्रेममध्ये काही विशिष्ट डेव्हलपमेंट बाळाच्या शरीरामध्ये घडत असते. 2 महिन्याला सर्वात महत्त्वाचा पहिला डेव्हलपमेंटल स्टेप असते ती म्हणजे सोशल स्माईल. बाळ हे 2 महिन्याला थोडं हसायला लागलेलं असतं आणि विनाकारण हसतं ते.
ओके.
बऱ्याच वेळा छोटं बाळ हसतं, त्याला सोशल स्माईल म्हणतात.
हं.
हे एक स्टेप असते बाळाच्या डेव्हलपमेंटची, योग्य डेव्हलपमेंटची. 4 महिन्याला बाळ मान पकडायला लागलेलं असतं आणि प्रत्येक बाळ 4 महिन्यालाच पकडेल असं काही नाही, काही 3 महिन्याला पण पकडेल, काही 5 महिन्याला पण पकडेल.
हं.
4 महिने हे ॲव्हरेज पकडून चालतं. 4 महिन्याला बाळाने मान पकडली पाहिजे.
हं.
तिसऱ्या महिन्याला वगैरे बाळ आईला रेकग्निशन करतं, आईला स्पेशल स्माईल देतं.
हं.
आईकडे आल्यावर बाळाला खूप छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं. 6 महिन्याला बाळ थोडंसं पालथं पडायला लागलेलं असतं, पोटावरून पाठीवर आणि पाठीवरून पोटावर यायला लागलं असतं. काही बाळं 5व्या महिन्यात येतात, काही महिन्यात बाळं 7व्या किंवा 8व्या महिन्यात पण येऊ शकतात.
हं.
6 महिने हा ॲव्हरेज टाईम असू शकतो. 8व्या महिन्याला बाळ इंडिपेंडंट बसायला लागलेलं असतं.
हं.
10 महिन्याला बाळ पकडून उभं राहायला लागलं असतं. 12 महिन्याला बाळ पकडून चालायला लागलं असतं. 15 महिन्याला साधारण बाळ विदाऊट पकडून चालत असतं. हे काही डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही तफावत आढळली तर तुम्ही लगेच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतात की हे योग्य आहे की नाही. बऱ्याच वेळा ह्या काळामध्ये बरेचसे बाळाचे वॅक्सिनेशन असतात आणि ह्या दरम्यान पिडियाट्रिशियन किंवा बालरोग तज्ज्ञ हे तुमच्या बाळाला त्यावेळेस ते तपासतातच की ते माइलस्टोन्स बाळाला अचीव केले आहेत की नाही.
हं, हं, हं.
तर ह्या पद्धतीने बाळाची डेव्हलपमेंट पहिल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये बघणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला बाळाच्या ग्रोथचा, की बाळाचं वजन व्यवस्थित वाढतंय की नाही, बाळाची उंची व्यवस्थित वाढते की नाही, बाळाचा डोक्याचा घेर व्यवस्थित वाढतोय की नाही. प्रत्येक बाळ जन्माला आल्यावर त्याचं वजन वेगळं असतं, त्याची हाईट वेगळी असते, त्याची लेंथ वेगळी असते आणि त्याचं हेड सर्कम्फरन्स किंवा डोक्याचा घेरा वेगळा असतो.
हं. हं, हं.
आणि त्या निकषानुसार बाळाला जन्म झाल्यावर जे काही त्यांचे पॅरामीटर्स आहेत त्याच्यानुसार पहिल्या 1 वर्षापर्यंत बाळाची वाढ कशी होते हे बघितलं जातं. साधारण पहिल्या 3 ते 4 महिन्यामध्ये बाळाचं वजन दुप्पट होतं, जन्माच्या वजनाच्या दुप्पट होतं.
ओके.
साधारण 1 वर्षाला वजन तिप्पट होतं. उंची साधारण 2.5 सेंटीमीटर पर मंथनी पहिल्या 1 वर्षापर्यंत वाढते आणि डोक्याचा घेर साधारण 1 ते 1.5 सेंटीमीटरच्या प्रमाणात पहिल्या 1 वर्षाप्रमाणे वाढतं.
हं.
पर मंथचा हिशोब लावतोय मी.
हं.
1.5 centimetre per month head circumference, 2.5 centimetre per month length and साधारण पहिल्या 3 महिन्या ते 6-4 महिन्यापर्यंत डबल वजन होणे आणि 1 वर्षापर्यंत ट्रिपल होणे हे मिनिमम निकष आहेत. याच्यानुसार बाळाची ग्रोथ व्यवस्थित होते की नाही बघितलं जातं.
हं.
आणि जर हे तसं नसेल तर मग आम्ही बाळाचं पोषण, ब्रेस्ट फिडिंग, कॉम्प्लिमेंटरी फिडिंग ह्या गोष्टी आम्ही त्यावेळेस डिस्कस करतो. सो ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मॉनिटर करण्यासाठी काही निकष आहेत. डेफिनेटली सगळ्यांना, आईवडिलांना हे माहिती पाहिजे. नाही माहिती तर तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञाशी त्याची सल्लामसलत करून ते जाणून घेऊ शकतात की ह्या वयाला ह्या बाळाचं वजन, उंची, डोक्याचा घेर आणि त्याने अचीव्ह केलेले माइलस्टोन्स हे योग्य आहेत की नाही.
मुलाचं वजन कमी असणं म्हणजे बाळाचं वजन कधी-कधी कमी असतं, तर ते धोकादायक आहे का?
मी तुम्हाला पहिला मुद्दा म्हटलं की बाळाचं वजन हे जन्माच्या वजनाच्या पटीनेच वाढतं.
हं.
काही प्रीटर्म बेबीज किंवा लो बर्थ वेट बेबीज किंवा IUGR baby, म्हणजे इंट्रायुटराईन ग्रोथ रिटार्डेशन, ज्या बाळांचं वजन पोटामध्येच कमी वाढलेलं असतं, अशा बाळांचं वजन वाढायला सुरुवातीच्या काळात थोडासा वेळ लागू शकतो.
हं. हं. वेळ लागतो.
त्यामुळे अशी बाळं प्रॉब्लेम बेबी आहेत किंवा त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे असं नाही. जर त्यांच्या जन्माच्या वजनाच्या पर्संटाईलनुसार त्यांचं वजन पुढच्या 1 ते 1.5 वर्षात, 2 वर्षामध्ये वाढत असेल, तर हे बाळ चांगलं ग्रो करते असं समजायचं. आणि हे बाळ जर ॲक्टिव्ह असेल, प्लेफुल असेल, खेळणार असेल, त्याची डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स व्यवस्थित असतील, तर हे बाळसुद्धा तेवढंच सुदृढ आहे जेवढं एखादं बाळ ज्याचं वजन जास्त आहे तेवढंच ते बाळ सुदृढ आहे.
ओके. हं.
त्यामुळे कमी वजन वाढणारी बाळं हे सुदृढ नाही हा चुकीचा हे आहे, निकष आहे.
निकष. मुलांचे दात येतात या 6 महिन्यानंतर बहुधा मुलांना दात यायला लागतात. मग अशा वेळेस काळजी कशी घ्यायची किंवा कसं लक्ष द्यायचं त्याकडे?
तर दात येणं ही खूप नॅचरल गोष्ट आहे आणि भूतलावर जन्म झालेल्या प्रत्येक व्यक्तीला दात येतातच येतात.
हं. येतात.
99.9% प्रत्येक व्यक्तीला दात आलेलेच असतात. काही बाळांना जन्मजात दात असतो, त्याला नेटल टूथ म्हणतात.
हो.
काही बाळांना 4-5 महिन्याला दात येतात, काही बाळांना 1 वर्षानंतर दात येतात.
हं.
तर ह्या गोष्टी जेनेटिकली प्रीडिफाईंड आहेत, म्हणजे तुमच्या गुणसूत्रामध्ये लिहिलंय की तुमचे दात कधी येणार आहे.
ओके.
त्यामुळे माझ्या बाळाचे दात उशिरा आले, लवकर आले, माझ्या बाळाला उशिरा दात आल्यामुळे त्रास होईल, लवकर आल्यामुळे त्रास होईल, हे खरं नाही. 6 ते 9 महिन्यामध्ये साधारण पहिला दात येऊ शकतो. काही काही बाळांना 12 महिन्यानंतर सुद्धा पहिला दात येतो.
हं. ओके.
मी ज्या पद्धतीने म्हटलं की काही काही बाळांना जन्मजातच दात असतो आणि काही काही बाळांना 12 महिन्यानंतर दात येतो. तर हे सगळे जे नॉर्मल, हे सगळे बाळं नॉर्मलच आहेत.
हं. हं.
साधारण 6 ते 9 महिन्यामध्ये पहिला दात येतो. दात येताना थोडेसे हिरड्यांची सळसळ होते, हिरड्या दुखतात, बाळ प्रत्येक गोष्ट तोंडात घालण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या दरम्यान बाळाच्या शरीरात काही विशिष्ट बदल घडतात, त्यामुळे बाळांना इन्फेक्शन्स पण ह्या वेळात जास्त होतात. त्यामुळे आपल्या पूर्वपार चालत आलंय की दात येत आहेत म्हणून हागवण लागली, जुलाब झाले, सर्दी खोकला झाला, तापच आला, बाळ किरकिरच करते, खात पितच नाहीये.
हं, हं, हं. हं, हं.
हे जे काही दात येण्याशी निगडीत जे आजार आपण लावलेले आहेत ते काही अंशतः बरोबर आहे, पण ते पूर्णपणे बरोबर नाही. कारण जर तुम्ही बाळाची हायजीनची काळजी घेतली, बाळ कुठल्या गोष्टी तोंडात घालते ह्याच्याकडे लक्ष ठेवलं तर तुम्ही इन्फेक्शन कंट्रोल करू शकतात. त्यामुळे दात येणं नॅचरल गोष्ट आहे.
ओके.
दात येताना थोड्याफार प्रमाणात त्रास होतो, त्याच्यासाठी तुम्हाला काही पावडर लावली पाहिजे किंवा वेगळ्या काही गोष्टी करायलाच पाहिजे, काही औषधं दिले पाहिजे किंवा काही गोळ्याच दिल्या पाहिजे, असा कुठलाही त्याच्यामध्ये रूल नाही.
हं. ओके.
त्यामुळे दात येताना औषध द्यायलाच पाहिजे असं नाही.
बाळांना जसं-जसं समजायला लागतं, म्हणजे जसं तिसऱ्या महिन्यात ते आईला स्माईल देतं, त्यानंतर हळूहळू त्याला कळायला लागतं आणि मग 6व्या महिन्यानंतर, 9व्या महिन्यानंतर जेव्हा बाळाला कळायला लागतं, तेव्हा अनेकदा चिडचिड होते, कारण त्याला तुम्ही म्हटलं तसे काही त्रास होत असतील, पण ते आईला किंवा वडिलांना कळणं अशक्य आहे. पण बाळ रडत असतं, बाळ क्रँकी होत असतं. मग अशा वेळेस पालकांनी काय करायचं?
बाळ कशामुळे क्रँकी होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे बाळाची काही इमोशनल डेव्हलपमेंट होत असते.
हं.
बाळाला वेगवेगळे गोष्टी समजायला लागलेल्या असतात आणि अशा वेळेस आई-वडील त्यांच्या लागणाऱ्या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करतात म्हटलं किंवा ते थोडेसे ऑथॉरिटेटिव्ह बिहेवियर करतात की तू असंच करायला पाहिजे किंवा तू असंच करायला पाहिजे, आणि बाळ बोलू न शकल्यामुळे त्याच्या भावना व्यक्तच होत नाही आणि भावना व्यक्त करण्याचं त्याचं एकच साधन आहे रडणं, चिडणं, ओरडणं, वस्तू फेकणं, तोंडात घालणं किंवा चावणं.
हं. हं. हं, हं.
तर ह्या गोष्टी फार कॉमनली आम्ही बघून येतो.
हां.
त्यामुळे अशा बाळांसाठी आई-वडिलांनी हे समजून घेणं गरजेचं असतं की बाळाची नेमकी गरज काय आहे.
हं.
बाळाला तुमचा पेस किंवा तुम्ही ज्या पद्धतीने वाढलायत किंवा बाळ तुमचं ज्या पद्धतीने वाढतंय हे दोन्ही मॅच होईलच असं नाही आहे. तर तुमच्या बाळाच्या गरजा जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं.
हं.
त्याच्या झोपेच्या वेळा, त्याच्या खाण्यापिण्याच्या वेळा, त्याच्या ओव्हरऑल खेळण्याच्या वेळा, त्याचं नित्यनियम ठरवून घेणं फार गरजेचं असतं.
हं.
जर तुम्ही बाळाला एका साचेबद्ध दिनक्रमामध्ये ठेवलं तर हे बाळ कमी चिडचिड करतं.
हं, हं. ओके. म्हणजे बाळाचं रुटीन ठरवलं पाहिजे.
ठेवणं फार गरजेचं आहे.
आता पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये डासांपासून आणि इतर व्हायरल इन्फेक्शन्स होत असतात बाळांना. मग अशा वेळेस बाळासाठी काय काळजी घेतली पाहिजे पावसाळ्यात?
इन्फेक्शन्स मान्सून सीझनमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त इन्फेक्शन्स होतात आणि इन्फेक्शन रेस्पिरेटरी आणि गॅस्ट्रो इंटेस्टिनल अशा दोन्ही पद्धतीचे असू शकतात.
हं.
रेस्पिरेटरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून बऱ्याच वेळा गर्दीची ठिकाणं टाळणं किंवा घरात कोणाला सर्दी खोकला असेल तर मास्क वापरणं किंवा जे काही कॉफ एटिकेट्स असतात ते वापरणं गरजेचं आहे.
हं. हं.
छोट्या छोट्या सर्दी खोकल्याला तुम्हाला औषधं द्यायलाच पाहिजे असंही काही नसतं. हे most of the time viral illness असतात जे सेल्फ लिमिटिंग असतात, स्वतःहून येतात आणि स्वतःहून निघून पण जातात. त्यामुळे तुम्हाला खूप काळजी करण्याची गरज नाही. पण घरात कधी खरंच आजारी असेल तर त्यांना, बाळांना त्यांच्यापासून आयसोलेट करणं गरजेचं असतं. मास्क वापरणं, ज्यांना सर्दी खोकला आहे त्यांनी मास्क वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून ते इन्फेक्शन दुसऱ्या बाळाला, घरातल्या असलेल्या बाळाला जाणार नाही.
बाळापर्यंत.
पाण्याची स्वच्छता, खाण्याची स्वच्छता, पाणी उकळून गार केलेलं सर्वात उत्तम.
हं.
सध्या RO systems असतात घरामध्ये, तरीसुद्धा उकळून गार केलेलं पाणी सर्वात उत्तम. खाणं पिणं, बाहेरचं खाणं टाळावं, हात स्वच्छ धुवावे खाण्याच्या आधी. या छोट्या छोट्या गोष्टी जरी पाळल्या तरी तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही.
हं.
झोप फार महत्त्वाची. बाळांना कमीत कमी 10 तास झोप रात्रीची लागते आणि झोप चांगली असेल तर हिलिंग चांगली होते.
हं.
हिलिंग चांगली झाली की आजारी पडत नाही. पाण्याची काळजी, खाण्यापिण्याची काळजी आणि झोपेची काळजी या 3 काळजी घेतले तर पावसाळ्यामध्ये किंवा कुठल्याही आजाराच्या काळामध्ये बाळ आजारी पडत नाही किंवा बाळ हेल्दी राहतं. आजारी जरी पडलं तरी लवकर बरं होतं.
पावसाळ्यात डास असतात, तर आपण मॉस्किटो रिपेलंट हल्ली खूप प्रॉडक्ट्स आलेत.
ते सर्रास वापरले जातात पालकांकडून. पण त्याच्यासाठी काही औषधं आहेत का, की जी औषधं घेतली पाहिजेत रादर दॅन ते मॉस्किटो रिपेलंट पॅचेस, जेल किंवा काही वापर?
आता भारतामध्ये डास आणि डासांमुळे होणारे आजार भरपूर असतात.
हं.
डासांमुळे होणारे आजार मलेरिया, डेंग्यू, जॅपनीज एन्केफेलायटिस आणि बरेचसे आजार हे डासांमुळे पसरतात आणि ह्या डासांच्या चावण्यामुळे लहान मुलांमध्ये सुद्धा ते आजार होऊ शकतात.
हं.
तर मॉस्किटो रिपेलंट बऱ्याचशा गोष्टी येतात. उदाहरणार्थ काही पॅचेस येतात जे बाळाच्या शर्टला तुम्ही लावू शकतात.
हं.
घरामध्ये काही मॉस्किटो रिपेलंट लिक्विड्स तुम्ही वापरू शकतात. काही मॉस्किटो रिपेलंट कॉइल्स असतात, त्यासुद्धा तुम्ही वापरू शकतात. पण बऱ्याच वेळा ह्या स्ट्रॉंग वासांचा ते मॉस्किटो रिपेलंट ड्रॉप्स असतात, ह्या वासांमुळेच बाळाला बऱ्याच वेळा ॲलर्जी होत असते.
हं. ओके.
त्यामुळे एक तर तुमचं आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा, कुठेही पाणी साठू देऊ नये.
हं.
घरामध्ये तुम्हाला स्वच्छता ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं. आणि जर मॉस्किटो रिपेलंट तुम्हाला वापरायचं नसेल काय कारण असतं, उदाहरणार्थ ज्यांना कोणाला ॲलर्जी असेल तर तुम्ही मच्छरदाणी वापरू शकतात.
हं.
मच्छरदाणीमध्ये जर रात्री झोपलात तर तुम्हाला डास चावण्याची शक्यता ऑलमोस्ट नील असते. So that is also very very important. Mosquito repellent वापरायचेच असेल तर patches are the safest because त्यांचा जास्त त्रास बाळांना होत नाही.
okay.
ड्रॉप्स किंवा जे काही कॉइल्स किंवा लिक्विड्स वापरले जातात मॉस्किटो रिपेलंट, त्याच्यामुळे कधी कधी ॲलर्जीज होऊ शकतात.
6 महिने ते 1 वर्षाच्या बाळापर्यंतच्या काही समजुती आहेत, तर ते काय चूक काय बरोबर ते मला सांगाल?
नक्की.
एक म्हणजे मुलांना मागेल ते खायला द्यायचं.
चुकीचं. मुलांनी प्रत्येक वेळा मागितलेलं खायला दिलं तर त्यांना जे काही तुम्ही रेग्युलर डाएट देतायत ते मिस आउट होतं आणि एखादी गोष्ट चवीची असल्याने बाळ तेच खाण्यासाठी कल जास्त असतो आणि त्याच्यामुळे त्यांना जे मिळणारं न्यूट्रिशन घरातल्या रेग्युलर जेवणाने असतं ते मिस आउट होतं. त्यामुळे आपला जो आहार आपल्या पूर्वजांपासून चालत आला आहे घरामध्ये, तुमच्या घरामध्ये, महाराष्ट्रातलं घर वेगळं, केरळातलं घर वेगळं, तमिळनाडूमधलं घर वेगळं, मध्य प्रदेशातलं घर वेगळं, तर तुमचा जो पूर्वापार आहार चालू असला तोच चालू ठेवायचा घरामध्ये.
हं. मुलांना साखरेऐवजी मध किंवा खजूर पावडर ती दिली जाते गोडाची टेस्ट आणण्यासाठी, तर कितपत योग्य?
रिफाईंड शुगर सगळ्यांनाच माहिती आहे की ती चांगली नाही आहे आणि त्याचे बरेच हानिकारक परिणाम होऊ शकतात.
हं.
अल्टरनेटिव्ह म्हणून डेट्स पावडर किंवा मध किंवा गूळ असे वापरले जातात. खरं बघता तर कॅलरी बघता तर ते कॅलरी सेमच आहेत. तुम्ही रिफाईंड शुगर किंवा ह्या पदार्थांना देणारी कॅलरी ही बाळांना सेमच मिळते.
हं. ओके.
रिफाईंड शुगरमध्ये फायदा असा असतो की ती थोडीशी हायजेनिक किंवा ट्रस्टेड असू शकते. मध, घरात येणारं मध किंवा ज्या काही तत्सम गोष्टी आहेत त्या किती हायजेनिक आहे किंवा स्वच्छ आहे किंवा त्याची क्वालिटी ठरवणं फार मुश्किल असतं. त्यामुळे सेफ्टी व्हर्सेस कॅलरी या गोष्टी आपल्याला डिफरन्शिएट करणं फार गरजेचं आहे.
ओके.
त्यामुळे तुम्ही वापरणार एकतर शुगर कमी वापरायची, गोड पदार्थ कमी वापरायचे.
हं. हं.
वापरायचे झाले तर तुम्ही अल्टरनेट वापरू शकतात, फक्त सेफ्टी फार महत्त्वाची, कारण मधामधनं काही आजार होऊ शकतात जे भयंकर असू शकतात.
ओके.
बोटुलिझम नावाचा एक आजार होतो इन्फेक्टेड मध दिल्याने, त्यामुळे that is not recommended in most of the western world.
बाळ वजनानं कमी असेल तर मेंदूचा विकास होत नाही.
अजिबातच तसं नाही आहे. बाळ वजनाने कमी असेल तर बाळाचं शरीर हे मेंदूच्या वाढीसाठी जास्त प्रयत्न करत असतं, त्यामुळे वजन कमी आहे म्हणून मेंदूची वाढ कमी होईल अजिबात नाही, चूक.
हं. ताप आला तर बाळाला डॉक्टरांकडे न नेता 2 दिवस घरीच उपाय करावेत.
जर बाळाचा ताप हा प्रमाणात असेल, 98.6 किंवा 100.6च्या दरम्यान असेल, औषध दिल्यावर, घरातलं पॅरासिटामॉलचं योग्य डोसमध्ये औषध दिल्यावर ताप उतरत असेल, ताप उतरल्यावर बाळ खेळत असेल, ताप उतरल्यावर 2 तापांमध्ये बाळ जर खेळत असेल, ताप आल्यावर बाळ सगळं निश्चित पडतं, चिडचिड करतं, रडतं, ताप औषध दिल्यावर ताप कमी झाल्यावर बाळ खेळत असेल तर बाळाला 2 दिवस घरी तुम्ही ठेवून ऑब्झर्वेशन करू शकतात.
हं. हं.
पण आलेले नवीन लक्षणं, बाळामध्ये काय काय लक्षणं येत आहेत ह्याच्यावर लक्ष ठेवणं फार गरजेचं असतं.
ओके.
बऱ्याच वेळा काही आजार हे पहिल्या दुसऱ्या दिवशीच तुम्हाला मुख्य रूप दाखवून देतात, काही आजार तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला मुख्य रूप दाखवून देतात.
हं.
त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्ही पहिल्या 2 दिवसात बालरोग तज्ज्ञांकडे बाळाला आजारी असल्यावर घेऊन जरी गेलात तरी पॅरासिटामॉल शिवाय तुम्हाला दुसरं काहीही औषध मिळणार नाही.
बाळाला डायपर 24 तास घातलं तरी काहीच होत नाही आणि त्याच्या स्किनला त्रासही होत नाही असं म्हणतात.
चूक. डायपरमुळे बऱ्याच वेळा डायपर डर्मॅटायटिस किंवा स्किनचे रॅशेस, ॲलर्जीज होऊ शकतात. त्यामुळे डायपर 24 तास घालणं योग्य नाही. डायपर वारंवार बदलणं महत्त्वाचं आणि 2 डायपरच्या मध्ये डायपर फ्री टाईम देणं सर्वात महत्त्वाचं.
तर हे आपल्यापैकी अनेकांच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा हा प्रयत्न होता. Dr. Mahesh Sulakshane आपल्यासोबत होते. सर, खूप खूप thank you की तुम्ही आमच्यापैकी नव्या पॅरेंट्सला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे आणि सकाळच्या या Health with Sakal कार्यक्रमात आलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you so much. Thank you so much. Thank you so much.